वामांग म्हणजे डावा भाग कुणीकडे आला? महादेवाचं पिंड कुठं आहे, कशी आहे, कुणीकडे आहे? उत्तरेकडेच आहे ना, उत्तरेकडे आहे. म्हणून एवढ्यामध्ये बघा, पूर्व दिशेच्या समोर येत असल्यामुळं बसू नये. उत्तरेला शिवजीचं वामांग भाग असतो, उत्तरमुख करून बसावं. तिथं शक्तिरूप उमादेवी आहे. उमादेवी वा प्रमथ गणाची या मेळे, चंद्रमोळी देखियला भस्म शोभे सर्वांगी, वामभागी भवानी भस्म शोभे सर्वांगी. वाम भागाला म्हणजे डाव्या बाजूला बघा, तुम्हाला सांगतो शक्ती आहे, विराजमान असते. त्यामुळं पूजा करणाऱ्यानं उत्तरेला एवढ्यामध्ये पूजा करणाऱ्यानं बघा एवढ्यामध्ये उत्तरेला बसू नये, उत्तरेकडून दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. पूजा करत असताना उत्तरेकडे तोंड करून बसावं पूजा करायला. म्हणून एवढ्यामध्ये दक्षिणेला उत्तरमुख बसून शिवपूजन करावं. पूजा करत असताना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसू नये. जेवायला बसल्याच्या नंतर दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. एक शेतकरी रानामध्ये आऊत हाणू लागला आणि तेवढ्यात आमचे पेटी मास्तर, आमचे मृदंगाचार्य, आम्ही त्यांच्या भेटीला गेलो. त्यांनी सांगितलं, थांबा महाराज जरा, मी जरा हे आऊत वळून आणतो. माझी भाषा कळते ना तुम्हाला? कारण त्याचा आवताचं तोंड दक्षिणेकडे होतं. आता मला सांगा, तो शेतकरी जर त्याचा आऊत इकडच्या दिशेला उभं करत नाही तर तुम्हाला चालतं का जेवायला? तुमच्या गॅसचं तोंड उत्तरेकडं दक्षिणेकडे चालतं का? कारण हे राक्षस मुख आहे. रावणानं या दिशेनं सीतेला पळून नेलं. मी ही दिशा व्रज्य सांगितली आपल्याला. या दिशेकडं पाय करून झोपू नये, इकडं पाय करून झोपू नये. इकडं काय करावं? उस करावं. आणि उत्तरेकडं पाय करून उठल्याबरोबर आपल्याला महादेवाचं दर्शन घडतं. सगळ्या विधी सांगितल्या, घरामध्ये सगळं सायन्स सांगितलं, कशा पद्धतीचं संडास कुठं असावी, संडासचं तोंड आपलं उत्तरेकडे असावं. का? सूर्यनारायणाचा रथ पूर्वेपासून निघतो आणि असा पाठीमागून जातो, पश्चिमेकडे माळवतो. म्हणून सूर्यनारायण उत्तरेकडे जात नाही. म्हणून उत्तरेकडे तोंड करून संडासला बसावं, लघवीला बसावं, नियम सांगितलेले आहे.
कारण इकडं जर आपण बसलो तर शिवलीला अमृतामध्ये ओवी आहे, तुम्हाला आठवते की नाही बघा. जो रविवारी किंवा नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, म्हणजे रवीच्या समोर लघवी करायला चालत नाही, संडासला बसायला चालत नाही, असा नियम आहे. इकडं उत्तरेकडे बसून इकडे केव्हाच सूर्य नसतो. म्हणून एवढ्यामध्ये अशा प्रकारचे बघा, एवढ्यामध्ये उत्तरमुख बसून बघा शिवाची पूजा करा. शिव उपासकानं भस्माचा त्रिपुंड लावा. जी एखादी सौभाग्यवती माऊली आहे तिनं जर तिच्या कपाळाला तिलक लावलं, कुंकू लावलं, टिकली लावली तर तिला पतिव्रता म्हणता येईल. जसा तो शिवाचा भक्त आहे, त्या शिवाच्या भक्ताच्या कपाळावरचं भस्म कधीच मिटलं नाही पाहिजे. गळ्यामधलं लिंग इकडे तिकडे गेलं नाही पाहिजे. तुमच्या गळ्यामधली सुवासनीची जर पोत तुटली तर तुम्ही ववल्याच्या आधी जेवता का ववल्यावर जेवता? सांगा की. आधी ओवून घेता, गळ्यात घालता मग जेवता, बरोबर आहे ना? साधा मला सांगा, लटका नवरा आहे, साधी लटकी बायको आहे, साधा प्रपंच लटका आहे, त्याच्यासाठी एवढे नियम आहे तुमचे, मग त्या देवाकरता नको का? म्हणून पवित्र गळ्यामध्ये माळ घाला आपल्या आपल्या धर्माप्रमाणे. जे वैष्णव भक्त असतील त्यांनी तुळशीची माळ घालायची, जे शैव असतील त्यांनी रुद्राक्षाची माळ घालायची, त्या भगवंताची आराधना करायची, त्रिपुंड लावायचा, चरचरीत भस्म लावायचा. भाळी भस्म लिंग गळा शोभे रुद्राक्षाच्या माळा, मुखी मंत्र पंचाक्षर, धन्य धन्य ते शरीर.